विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने उधळला गुलाल. उद्धव ठाकरेंची शिवसेना जोमात. एकही आमदार खासदार नसताना या जिल्ह्यात ठाकरेंच्या शिवसेनेचा बोलबाला. आमदार सोडून गेला तरी उद्धव ठाकरे या जिल्ह्यात अतिशय प्रचंड विक्रमी मताने विजयी. शिवसैनिकांची विक्रमी विजयी रॅली. मित्रांनो, होय, सहकारी सोसायटी आणि पतसंस्था खरेदी विक्री संघ यांच्या एकत्रित झालेल्या नंदुरबार, धुळे, जळगाव या निवडणुका जिल्ह्यातील या भागामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नंदुरबारमध्ये आमदार नसताना देखील या जिल्ह्यातून ठाकरेंनी आपली ताकद दाखवली आहे. या भागामध्ये महाविकास आघाडीला एकत्र घेऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या भागामध्ये इतिहास घडवलेला आहे. या भागात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आमदार नाही, आमदार सोडून गेले, मात्र शिवसैनिकांच्या जोरावरती उद्धव ठाकरेंनी आपला भगवा इथे फडकवत शिंदे गटाला धूळ चारली आहे. विदर्भात देखील उद्धव ठाकरेंचा बोलबाला पाहायला मिळत असतानाच उत्तर महाराष्ट्रात ठाकरेंनी आपला गड प्रचंड स्वरूपात राखल्याने भाजपची हवा या भागात टाईट झाली आहे. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार, नाना पटोले आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मात्र देवेंद्र फडणवीस यांना घाम फोडला आहे. 21पैकी 21 जागांवरती या ठिकाणी भगवा फडकला असून 7पैकी 7 जागावर देखील ठाकरेंचा भगवा फडकला आहे. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.